नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथून कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या तब्बल चाळीस गोवंशी जनावरांची सुटका करण्यात स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाला यश आले असून सोळा लाख रुपये किंमतीच्या मुद्देमालासह आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. ही कारवाई दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या सूचनेनुसार केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सोनई पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्याची माहिती घेत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की संकेत साळवे व रवी आलाट राहणार घोडेगाव, तालुका नेवासा यांचे घरासमोर इर्शाद कुरेशी, शन्या कुरेशी, बाबू पठाण राहणार चांदा, तालुका नेवासा व रवी आलाट अशांनी मिळून गोवंशी जनावरे कत्तल करण्याकरिता निर्दयतेने विना चारा पाण्याचे डांबून ठेवले आहेत. तपास पथकाने मिळालेल्या माहितीवरून पंचासमक्ष झापवाडी रोड, घोडेगाव, तालुका नेवासा येथे जाऊन खात्री केली असता संकेत साळवे व रवी आलाट यांचे राहते घरासमोर मोकळ्या जागेमध्ये गोवंशी जातीचे जनावरे निर्दयतेने डांबून ठेवल्याचे दिसल्याने तेथील इसमांना ताब्यात घेत असताना एक इसम पळून गेला. घटना ठिकाणावरून संकेत उर्फ सनी सुरेश साळवे, वय सत्तावीस, झापवाडी रोड, घोडेगाव, तालुका नेवासा यास ताब्यात घेतले. त्याचेकडे पळून गेलेल्या इसमाबाबत विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव रवी आलाट, झापवाडी रोड, घोडेगाव, तालुका नेवासा, पूर्ण नाव माहीत नाही, फरार असे सांगितले. ताब्यातील आरोपीकडे जनावरांचे मालकीबाबत विचारपूस करता त्याने सदरची जनावरे ही इर्शाद कुरेशी, पूर्ण नाव माहीत नाही, फरार, शन्या कुरेशी, पूर्ण नाव माहीत नाही, फरार, बाबू पठाण, पूर्ण नाव माहीत नाही, फरार, आरोपी क्रमांक तीन ते पाच चांदा, तालुका नेवासा व रवी आलाट यांचे मालकीची असल्याचे सांगून सदरची जनावरे ही कत्तल करण्याकरिता डांबून ठेवलेली असल्याची माहिती सांगितली. पथकाने पंचासमक्ष घटना ठिकाणावरून सोळा लाख रुपये किंमतीची त्यात चाळीस गोवंशी जातीची लहान मोठे जनावरे असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ताब्यातील आरोपीस जप्त मुद्देमालासह सोनई पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले. वरील नमूद आरोपीविरुद्ध पोकॉ जालिंदर मुरलीधर माने, नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा, अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सोनई पोलीस स्टेशन गुरन एकशे छप्पन्न छेद दोन हजार पंचवीस महाराष्ट्र पशु संरक्षण कायदा कलम पाच अ पाच ब नऊ सह प्राण्यांना निदर्यतेने वागविण्याचे कलम तीन अकरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर, श्री वैभव कलुबर्मे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, श्री सुनील पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी, शेवगाव उपविभाग, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार संदीप दरंदले, अशोक लिपणे, किशोर शिरसाट, बाळासाहेब खेडकर, जालिंदर माने, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर व अरुण मोरे यांनी केलेली आहे.